जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
सोन्याच्या कोंदणामध्ये हिरा ठेवावा तसं चरण सांगितलं महाराजांनी. सारा सार विचार हरिपाठ. आणखी सांगतो, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी. पुनश्च सांगतो तुम्हाला, लसणीचा अर्क काढला जातो आयुर्वेदामध्ये, ते त्याचं सार आहे. बडीशोपचा अर्क काढला जातो, त्याच्यात थोडी साखर, थोडंसं अल्कोहोल टाकून लहान मुलांना डोंगरे बाग अमृत देतात, त्याच्या पोटात वाढलेला वात, फुगलेलं वात निघून जातो. शांततेनं ऐका, पुनश्च सांगतो तुम्हाला, शांत मनाने ऐका. दुधाचं सार तूप आहे. काय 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 काय? दुधाचं सार तूप आहे. धंद्याचं सार नफा आहे. ऊसाचं सार गुळ साखर आहे. झाडाचं सार फळ आहे, बरोबर. वेलीचं सार फूल आहे. फुलाचं सार मकरंद आहे. नद्यांचं सार समुद्र आहे. बोला पुढे. जीवनाचं सार ईश्वर प्राप्ती आहे. बोला पुढे. अजून बरेच सार राहिलेले आहेत. सर्व तीर्थक्षेत्राचं सार बर का मायबापांच्या चरणात आहे. सर्व देवदेवतांचं सार गाईच्या शरीरात आहे. फक्त एकच सार सुटलं माझ्याकडून सांगता सांगता. भाजीचा कालवणचं जे वरचं वरचं राहतं ते काय आहे? काय म्हणतात त्याला? तरी मी म्हणतच होतो. मी एम बी बी एसच्या क्लासला गेलेलो नाही, पण सांगून जातो तुम्हाला, त्याच्यामध्ये सूर्यतेज हा पदार्थ निसर्गात आहे त्या तरीमध्ये, आणि ते सतत खाल्ल्याने आतड्यांना जे छिद्र पडतात बरं का, त्याला इंग्रजी बोलणारे अल्सर म्हणतात आणि मराठी नाव आहे त्याला उदरव्रण. तीन प्रकारचा अल्सर एम बी बी एसच्या अभ्यासात आहे. त्याच्यातून शरीराला व्हिटॅमिन नाही, A vitamin, B vitamin, C vitamin, D vitamin, G B six, B twelve हे जीवनसत्व काहीच नाही त्याच्यात. येऊ द्या, आमचं काय जाणार आहे सांगा. मी पुनश्च तुम्हाला जाता जाता एक सांगून निघून जातो, आहार सात्विक आणि विचार तात्विक. काय शब्द सांगितला? परत एक शब्द वापरतो, आहारात सत्व, विचारात तत्व आणि त्या जगण्यात महत्व. आणखी सांगू, खरकट पडेल का? खवा मावा रवा पोहा. काय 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 बुवा कोण बोलला? बुगोबा नाही. खवा मावा रवा पोहा पचेल तेवढा खावा, पण कावा दावा हेवा यापासून दूर राहा. हे सगळे डोक्यामध्ये ठेवा. राहिलेली देणगी देऊन मगच घरी जावा. सगळ्या ग्रंथातलं सांगणं आहे. सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूलपाणी जपत असे वारंवार. सर्व साधनाचे त्या शिष्याला ओळखलं गुरूंनी, हा नामचिंतनाचा अधिकारी आहे. नामचिंतनाने चित्तशुद्धी झाली. चित्त शुद्ध झालेल्या ठिकाणी बोध त्यांनी दिला आणि बोध दिला मज सांगा ते मार्ग दाविला नीट. एवढी तयारी करायची आपल्याला. म्हणून चिंतन सांगितलं, नामाचं चिंतन आणि शास्त्राचं मंथन. पुनश्च सांगतो तुम्हाला या दोन गोष्टी. डोंगरे महाराज भारतभर भागवत सांगत होते हिंदीत आणि गुजरातमध्ये गुजराती बोलायचे. ते हे सांगायचे. तीन वाजेला डोंगरे महाराज उठत होते. तुमच्याकडे त्यांचं भागवत झालं का मला माहीत नाही. डोंगरे महाराज कृष्णाच्या प्रतिमेकडे पाहून भागवत सांगत होते, लोकांकडे पाहत नव्हते. कांदा नाही, लसूण नाही, तूरची डाळ नाही, हरभराची डाळ नाही, मठाची डाळ नाही, मटकी नाही, काहीच नाही, फक्त मुगाची डाळ आणि फलका. माझाही तो आहार आहे जवळजवळ. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आपल्या नामचिंतनाकरता सर्व शास्त्राचं मंथन केलं आणि मंथन करून करून हे लोणी मिळवलं. नामाचं चिंतन, शास्त्राचं मंथन. पण ज्ञानेश्वरीची एखादी ओवी आली पाहिजे. जाणीवेच्या आयणी करिता दधी कडसणी, मग नवनीत निर्वाणी दिसे जायचे. निर्वाणी म्हणजे शेवटी लोणी मिळालं. आता लोणी राहिलेले नाही. जवळजवळ कशाचं आहे आणि काय आहे त्या भगवंताला माहिती. बाबा तुमचा कीर्तन आम्हाला पटत नाही. बर, नको पटू देऊ. औषध पटण्याकरता आहे का रोग घालवण्याकरता? कपडा फॅशन करताय का अंग झाकण्याकरता? कीर्तन करमणुकी करताय का ज्ञानाकरता? हा, अंगावरचं सोनं जगाला दाखवण्याकरताय का घरात ठेवण्याकरता? कोणा बाहेर जातानाच घालताना कोणाला दाखवायचं आहे ते? माझ्या मेंदूत पडतच नाही हो. पण बाबा सांगणार पुढचं सांगतो. सार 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 सांगितलं ना, राग मानू नका, मी काही वाईट बोलत नाहीये. दळण दळून आणल्यानंतर जो कोंडा निघतो, कोंडाच म्हणतात का त्याला?
तर त्याच्यामध्ये बी व्हिटॅमिन राहतं. तो तुम्ही असा फेकून दिला तो गायलाही मिळत नाही, कोंबड्यांनाही मिळत नाही व्यवस्थित. मग तोच कोंडा पुढच्या दळणात टाकावा, तो मा-, मा-, आपल्याला मिळतो. या कोंड्यापासून बी व्हिटॅमिनच्या टॅबलेट ह्या कंपन्या बनवतात, दोन दोनशे कोटी कमवतात. मग तो कोंडा पुढच्या दळणात टाकावा आणि तोच आपल्याला मिळतो. मग गायला चांगली भाकर द्या, फेकू नका असं. चला पुन्हा सांगतो, आपल्या जीवनात आपल्या घरचं गाई म्हशीचं दूध आठच्या फॅट, फॅटला मराठीमध्ये घृतांश शब्द आहे, घृतांश असं असणारं दूध हॉटेलवाल्याला द्यायचं आणि त्याची चहा पिऊन घरी यायची. हे का साधं डोकं आहे का? आपलं दूध त्याला द्यायचं आणि त्याची चहा पण. चहा दोनशे रुपये लिटर आहे आणि दूध पंचावन्न आहे खेड्यापाड्यात. सार टाकणं आणि आसार घेणं. मला जर कोणी म्हटलं बाबा कॉफी घ्या, मी त्याला सरळ सांगतो या कॉफीमध्ये कॅफीन आहे. चहा घ्या, चहामध्ये टेनिन आहे. मी लगेच सांगतो त्याला या पदार्थात काय आहे, त्या पदार्थात काय आहे. वनौषधी गुणधर्म हा जर ग्रंथ तुम्ही घरी आणला ना, जवळजवळ तुम्हाला असंख्य पदार्थाची माहिती होऊन जाईल. बरं मग आता असं सांगा, एक नारायण सार जप जप ना ज्ञानदेवा मौन. सुरुवात करतो सांगायला, एक नारायण सार जप. मग जप तप कर्म हे साधन करायचे का करायचे नाही? ऐका ऐका ऐका, जप तप कर्म हरिविण, मग ही साधनं करायची का करायची नाही? याच्याकरता उदाहरण चाललेलं आहे. उल्हास नदीला पूर आलेला आहे, उदाहरण चाललंय आता. मला पलीकडे जायचं आहे, हा जा, आणि पूल आहे, मग पुलावरून जायचं का पोहत पोहत? काही काही डबल डबल मानार होतात. शास्त्र कळण्याकरता उदाहरण द्यावं लागतं आणि उदाहरण संयुक्तिक सोपपत्ती असावं. नदीला पूर आहे, नदीला पूल आहे, मग पुलावरून जाणं हे शहाण्या माणसाचं काम आहे. तो जर पोहत गेला, पाण्यातले काटे, पाण्यातली मगर, पाण्यातले मासे, पाण्यातली भीती, खडकावर पाय आदळला, जखम होईल. म्हणून पुलावर जाणं शक्य आहे, उचित आहे, आवश्यक आहे. म्हणून पोहत पोहत जाऊ नको. तसं साधू संत महात्म्यांनी नामचिंतन या साधनावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. म्हणून जपतप कर्म या साधनाची कलियुगात गरज आहे का नाही? दुसऱ्या चरणात
जप तप कर्म याने मधर्म, जप तप कर्म हरि धर्म,